स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर तुम्हा लोकांना एक गोष्ट शेअर करायची होती. माझ्या आजोबाची डेथ झालेली आहे तीन चार दिवसापासनं. तर आज चौथा दिवस आहे त्यांचं. तर माझं व्हिडिओ ब्लॉग ह्याच्यासाठी नाही आलं कारण आम्ही तिकडे गेलतो, खूप लांब गावात त्यांचं डेथ झालं होतं. तर पुण्यावरून सोलापूर, सोलापूरवरून विजापूर, विजापूरवरून मग पुढं आम्ही ह्याला गेलतो आमच्या आजीच्या गावाला. तर मिनिमम चौदा तासाचा प्रवास होता माझा. मी दुपारी तीन वाजता निघालते माझ्या घरून, पुण्यावरून. तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता मी माझ्या गावाला पोचलेली आहे. मग सगळं त्यांचं क्रियाक्रम वगैरे सगळं केले आमच्यात जे करत असतात. मग त्यांना मशानभूमीमध्ये घेऊन वगैरे त्यांचा अंतिम संस्कार वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो, येऊन बसलो, थोडंसं जेवण वगैरे केलो. मग त्याच्यानंतर मी तिकडून विजापूरला आले माझ्या मावशीच्या घरी. आणि माझ्या मावशीच्या घरनं मग मी आता सोलापूरला आलेले आहे, माझ्या काकूच्या घरी आहे मी आता सोलापूरमध्ये. तर मला हेच तुम्हाला सांगायचं होतं की माझे आजोबा आता ह्या जगात नाही आहेत. माझ्या आईचे वडील होते ते. खूप म्हणजे खूप जास्त आम्हाला प्रेम केले होते. मी तिकडे एक पण व्हिडिओ बनवू शकले नाही कारण मी त्या व्हिडिओ बनवण्याच्या पोझिशनमध्ये नव्हते. सगळे लोक खूप जास्त दुःखी होते आणि माझी तब्येत पण ठीक नव्हती. एवढं प्रवास केल्याने बारा चौदा तासाचा प्रवास मी पहिल्यांदाच केला होता माझ्या आयुष्यात. तर तेवढा प्रवास केल्याने माझी तब्येत ऑलरेडी खराब झाली होती. मला सारखी चक्कर येत होते तिकडे. आणि मग मी मोबाईल, मी दोन दिवस ते माझ्या हातात मोबाईल कुठं होता माझा मोबाईल मला स्वतःलासुद्धा माहीत नाही आहे. त्याच्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवू शकले होते. काल मी इंस्टाग्रामवर माझे दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहे. आणि मी रात्री रात्रभर प्रवास झाला माझा. मग शेवटचं आजोबाला बघितलं, पण आजोबाला आम्हाला जिवंत बघायचं होतं. त्यांनी डोळे खोलून आम्हाला बघावं अशी त्यांची इच्छा होती, आमची पण इच्छा होती. पण देवाला काय मंजूर होतं माहिती नाही. देव खूप लवकर आमच्या आजोबाला आमच्यापासून घेऊन गेलेले आहेत. तर देव त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं. खूप म्हणजे खूप जास्त त्रास होत होता त्यांना. खूप म्हणजे खूप नऊ महिन्यापासून ते अंथरुणामध्येच होते, झोपूनच. त्यांचं जेवण वगैरे सगळं त्यांचं झोपल्या ठिकाणी होतं. त्यांना उठून बसता वगैरे येत नव्हतं. खूप जास्त वीक झाले ते त्यांनी. वय पण त्यांचा झालेला होता, म्हणून त्याच्यामुळं त्यांना थोडंसं जास्त त्रास सहन करावं लागलं. मग मावशी, मामी सगळे लोक होते. माझ्या मामाचं घर पण दाखवायचं होतं तुम्हा लोकांना, पण त्या पोझिशनमध्ये कुणी नव्हते म्हणून मी काही शूट करू शकले नाही. कारण माझी इच्छाच होत नव्हती की काही पण मी शूट करून मी अपलोड करावं किंवा दाखवावं. खूप म्हणजे खूप जास्त आम्ही सदम्यामध्ये होतो.
सगळे माझ्या आईला आठवण काढत होते तिकडे. माझी आई पण त्यांची मुलगी होती. तर सगळेजण आलते शिवाय माझ्या आईला सोडून. तर माझी आई तर येऊ शकत नाही, कारण ती आहेच नाही या जगामध्ये. तर सगळे त्याची आठवण काढत होते बस. आणि बाकी काही सांगायचं नव्हतं, बस हीच गोष्ट तुम्हाला शेअर करायचं होतं. सोळा तारखेच्या दुपारी दोन वाजता मला कॉल आलता की असं असं आजोबा नाही राहिले म्हणून. तर मी रिटर्न तीन एक तासानंतर तीन वाजताच मी पुणा स्टेशनला आले आणि साडेतीन पावणे चारची गाडी मला काहीतरी मिळाली. त्या गाडीनं मी सोलापूरला आले. सोलापूरवरून मी कोणाच्या पण घरी गेले नाही. श्रेयसला घेऊन आलते. श्रेयसला माझ्या काकूजवळ सोडून, काकू माझी घ्यायला आलती मला सात वाजताला. काकूजवळ श्रेयसला सोडून तिकडून रिटर्न बस धरून मी बिजापूरला गेले होते. आणि टाईम इतका खराब होता माझा की मला अख्ख्या ट्रेनमध्ये जागा मिळाली नाही. मला सहा तासाचा प्रवास माझा तिकडून चार तासाचा ट्रेनचा प्रवास माझा थांबल्या ठिकाणी झाला. आणि पुढं सोलापूरवरून बिजापूरपर्यंतचा पण प्रवास मला थांबल्या ठिकाणी झाला, कारण मला बसायलासुद्धा जागा मिळाली नाही. इतकी गर्दी, इतकी गर्दी. शेवटची बस होती ती, जी बस नऊ वाजता, नऊ ते साडेनऊ वाजता आली सोलापूरला. त्या बसला आम्ही बसलो. तर आम्ही रात्री बारा वाजता आम्ही बिजापूर बसस्टॉपला पोचलो. तिथून आम्हाला पुढच्या गावाला जाण्यासाठी गाडी पाहिजे होती, पण ती पण गाडी आम्हाला अवेलेबल नाही झालेली आहे. मग आम्ही बारा ते तीन वाजेपर्यंत स्टेशनवर बसलो गाडीची वेट करत, कारण गाडी काय आलेली नाही. किती गाड्या आम्ही बघितलो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट तर आम्हाला कन्नड येत नाही, म्हणजे कन्नड वाचता येत नाही, लिहिता येत नाही. आणि कर्नाटक साईडला गेलं की सगळे बसेसचे नावं कन्नडमध्ये होते, इंग्लिशमध्ये सुद्धा नव्हते. तर आम्हाला विचारायलासुद्धा खूप प्रॉब्लेम होत होतो आणि एक पण कंडक्टर अवेलेबल नव्हते. बसेस खूप होते बसस्टँडला, पण आम्हाला विचारण्याला नव्हते एक पण. तर आम्हाला कन्नड पण वाचता लिहिता येत नव्हतं, म्हणून आम्हाला ते बस म्हणून आम्हाला गाडीचं नावसुद्धा वाचता आलं नाही. मग आम्ही व्हिडिओ कॉल करून आमच्या मावशीला गाडीचं नाव वाचायला दाखवलं. मग काकू सॉरी मावशी म्हणली ह्या या ठिकाणी गाडी येईल, तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन थांबलो. मग त्याच्यानंतर शेवटी साडेतीन वाजता गाडी आली. आम्हाला इतकी भूक लागलेली होती. मी नऊ वाजता जेवले होते. माझी काकू आलती तेव्हा गरम गरम पराठे घेऊन आलती. मग मला खूप भूक लागली होती, कारण मी तीन वाजता सोला पुण्याहून निघालते, तर मी जास्त काही जेवले नव्हते. मी चहा बस पिऊन निघालेले होते. आणि मग मला नऊ वाजता इतकी भूक लागली. मग काकू गरम गरम थालीपीठ आणि पराठे घेऊन आलती. मग मला पराठे देऊन मग श्रेयसला घेऊन ती घरी आलेली होती इकडे तिच्याजवळ, कारण तिकडं डेथ झाली तर माहिती नाही तिकडं कुठं कुठं जावं लागलं असतं आम्हाला. ते खेडेगावाचे लोक आहेत तर माहिती नाही ते लोक कसं करतात त्यांचं सगळं प्रोसिजर. सो त्याच्यामुळं श्रेयसला मी नाही घेऊन गेले तिकडे. श्रेयसला मी सोडूनच गेले इकडेच काकूजवळच.
आणि मग मी तिकडे गेले, मग थालीपीठ आणि पराठे मी खाऊन घेतले गरम गरम. पुढं गाडी थांबली अकरा वाजता ढाब्याला, पण त्या ढाब्याला जेवण अवेलेबल नव्हतं, ओन्ली चहा आणि पाणी होतं. तर बरं झालं मी जेवून घेतले, कारण खूप उपाशी राहावं लागलं असतं. प्लस मला बरंसुद्धा वाटत नव्हतं एवढ्या टायमाचा प्रवास, ते पण थांबल्या ठिकाणी. पाय तर खूप म्हणजे खूप जास्त दुखत होते, पण जाणं खूप गरजेचं होतं. आमच्यामुळे त्यांनी बॉडीला अजूनपर्यंत उचललेले नव्हते. आम्ही जोवर बघितलो नाही तोवर त्यांनी बॉडीला अजून हलवलेसुद्धा नव्हते. त्याच्यामुळे ते लोक आमची वेट करत होते. तर सकाळी सात वाजता आमची गाडी आमच्या गावाला पोहोचली, आमच्या आजीच्या. आणि मग तिकडून आम्ही आजोबाला बघितलं. खूप लोकं आलते, खूप म्हणजे खूप लोकं. आमचे आजोबा खूप लोकांना लावून घेतले होते, म्हणून खूप लोकं आमच्या आजोबाच्या अंतिम दर्शनाला आलते. खूप व्यवस्थित झालं आमच्या आजोबाचं अंतिम दर्शन. शेवटी देवाची मर्जी, एक एक ना एक दिवशी माणूस या आयुष्यात आलेला आहे, ह्या जगात आलेला आहे, म्हणजे त्याला जाणं पण निश्चित आहे. तर आमच्या आजोबाची वेळ ती होती. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्हाला खूप म्हणजे खूप जास्त मला अफसोस वाटतो, कारण आमची ह्या शनिवार रविवारची तिकीट होती आमच्या आजोबाला बघण्याची, पण आम्ही आमच्या आजोबाला बघू नाही शकलो. बघितलो अशा परिस्थितीमध्ये बघितलो जेव्हा त्यांनी बघण्यासाठी आम्हाला तिथे त्यांचं जीवच नव्हतं. त्याच्यामुळं मग देवाची मर्जी, शेवटी काय नाही करू शकत आम्ही. गेलो, जाऊन बघितलो. आता शेवटी आजी एकटी पडलेली आहे, म्हणून खूप जास्त आम्हाला वाईट वाटलं. आणि खूप लोकं पण आलते, आमचे आजी आजोबा, मग माझी मावशी, माझे मावशीचे लेकरं, आमचे मामा मामी, खूप लोकं आलते. फक्त ईश्वरचरणी प्रार्थना आहे त्यांच्या आत्म्याला शांती मिळावं. आणि आता आजीला बस देवा देवाच्या कृपेने आजी बस व्यवस्थित राहायला पाहिजे. आजीला आम्ही समजून सांगून करून आलेलं आहे की आजी काळजी घे, व्यवस्थित राहा म्हणून. आता बघू काय होईल. मामाला मामीला सगळ्यांना आम्ही सांगून आलेलं आहे, आजीकडे लक्ष ठेवा, आजी एकटी झालेली आहे आता म्हणून. एवढं सांगायचं होतं मला, अजून याच्या पुढं काय नाही बोलायचं आहे. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि मी माझ्या आजोबाचा फोटो टाकते आहे, तर तुम्ही पण बघा. तर चला, मी माझा ब्लॉग इथे स्टॉप करते. बाय.